पुण्यातील मुळशी तालुक्यातील vaishnavi hagavane यांचं मृत्यू प्रकरण चर्चेत आलं. त्यांनी आत्महत्या केल्याचं आणि सुरुवातीला समोर आलं होतं, पण त्यांच्या शवविच्छेदन अहवालात शरीरावर त्यांच्या मारहाण करण्याच्या खुणा सापडल्या आहेत. आणि त्यांच्या आई-वडिलांनी वैष्णवीचा हुंड्यासाठी छळ होत असून तिची हत्या केल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणी फरार Rajendra hagavane आणि सुशील हगवणे या दोघांना पोलिसांनी शुक्रवारी अटक केली आहे. vaishnavi hagavane यांच्या मृत्यू प्रकरणावरून पुन्हा एकदा हुंडाबळी हा विषय चर्चेत आला आहे आणि 1961मध्ये हुंडा प्रतिबंध कायदा आला आहे. या कायद्यानुसार लग्नात आणि पक्षाकडून दुसऱ्या पक्षाला थेट आणि अप्रत्यक्ष कुठल्याही स्वरूपात देवाणघेवाण करणं गुन्हा आहे. पण अजूनही समाजात हुंडा घेणे, त्यासाठी होणारा छळ आणि महिलांचे जाणारे बळी या गोष्टी अजूनही थांबल्या का नाहीत असा प्रश्न उपस्थित होतो. या पार्श्वभूमीवर vaishnavi hagavane यांचं मृत्यू प्रकरण काय आहे आणि यामध्ये वैष्णवीच्या कुटुंबानं काय आरोप केले आहे हे आधी समजून घेऊया. तर vaishnavi hagavane यांच्या या राष्ट्रवादीचे मुळशी तालुक्याचे अध्यक्ष Rajendra hagavane यांच्या त्या सून होत्या. 16 मे रोजी vaishnavi hagavane यांचा मृत्यू झाला होता आणि सुरुवातीला त्यांनी आत्महत्या केल्याचं सांगितलं जात होतं. मात्र त्याच्या शरीरावर व्रण असल्याने त्या पालकांनी वैष्णवीची हत्या झाल्याचा आरोप केला. त्यानंतर ही आत्महत्या की हुंडाबळी असा प्रश्न उपस्थित झाला. vaishnavi hagavane आणि shashank hagwane यांचा 28 एप्रिल 2024 रोजी विवाह झाला होता. त्यानंतर सासरच्या लोकांकडून तिला वारंवार त्रास दिला जात असल्याचं तिच्या पालकांनी दिलेल्या पोलीस तक्रारीत म्हटलं आहे. वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार लग्नाच्या वेळीच 51 तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी आणि चांदीची भांडी आणि सुचवलेल्या लग्न कार्यालयात लग्न लावून देण्याचे मान्य करण्यात आले होते. मात्र तिचे सासू सासरे आणि नवरा यांनी लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासून तिच्याशी भांडण करायला सुरुवात केल्याचा आरोप त्यांनी केला. आणि लग्नाच्या 4 ते 5 महिन्यानंतर वैष्णवीची सासू लता हगवणे यांनी चांदीच्या भांड्याची मागणी केली होती आणि ती त्यांना दिली नाही म्हणून तिला त्रास देणे सुरू केल्याचा आरोप पालकांनी केला. वैष्णवी गरोदर असताना तिच्या चारित्र्याला संशय घेऊन तिला मारहाण करण्यात आल्याचेही आरोप त्यांच्या माहेरच्या लोकांनी केला. आणि त्यानंतर 27 नोव्हेंबर 2023मध्ये वैष्णवी आत्महत्येचा प्रयत्न केला आणि उपचारानंतर ती पुन्हा सासरी राहायला गेली होती. मात्र त्यानंतर 15 दिवसांनी वैष्णवीचे पती shashank hagwane जमीन खरेदी करण्यासाठी 2 कोटी रुपयाची मागणी केल्याचे त्यांनी सांगितले. ही रक्कम देऊ न शकल्याने पुन्हा वैष्णवीला त्रास देत तुला फुकट पोसणार आहे का, तुझ्या खानदानाचा काटा काढतो अशी धमकी दिल्याचा आरोप कसपटे कुटुंबाने केला. त्यानंतर तिला मारहाण करून पुन्हा माहेरी सोडल्याचेही त्यांनी तक्रारीत म्हटलं आहे.
मार्च 2025 मध्ये वैष्णवीची नणंद आणि सासू यांनी तिला मारहाण करून तिच्या अंगावर थुंकून तिला पुन्हा माहेरी पाठवल्याचा आरोप वैष्णवीच्या पालकांनी केला. आणि 5 मे 2025ला वैष्णवी तिच्या चुलत भावाच्या लग्नासाठी माहेरी आली होती, तेव्हा जावयाला पोशाखाने अर्ध्या कोळ्याची अंगठी दिली. यातला पोशाख फेकून ते निघून गेले आणि वैष्णवीला माहेरी थांबू द्यायचे नकार देण्याचा आरोप त्यांनी केला. 16 मे रोजी वैष्णवीच्या नातलगांना फोन करून तिला माहेरी न्यायला सांगा असे शशांक यांनी कळवल्याचे त्यांनी म्हटलं. आणि तसेच त्यांच्या संध्याकाळी त्याच नातलगाच्या वैष्णवीने आत्महत्या केल्याचे सांगत रुग्णालयात येण्यासाठी कळवल्याची माहिती कस्पटे कुटुंबांना दिली. वैष्णवीच्या शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. या अहवालात तिच्या शरीरावर धारदार वस्तूचे वार केल्याच्या खुणा आणि अनेक जखमा आढळून आल्या. वैष्णवीचे सासरे Rajendra हगवणे हे मुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत आणि या घटनेनंतर Rajendra हगवणे यांचा दुसरा मुलगा सुशील हगवणे फरार झाले. तर वैष्णवीचे पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे यांनी पोलिसांना अटक केली आहे. अटक आरोपींना 26 मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तसेच शशांकला दिली गेलेली फॉर्च्युनर कार आणि पोलिसांनी जप्त केली. तसेच सोन्याच्या दागिन्यासंदर्भात कोणताही व्यवहार करू नये असं पत्र पोलिसांना बँकेला दिलं. दरम्यान फरार असलेल्या दोघांनी पोलिसांनी शुक्रवारी अटक केली आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी एक्स पोस्टवर याबाबत माहिती दिली. त्यानंतर एक फोटो व्हायरल झाला. त्यात मुख्यमंत्री अजित पवारांच्या हातून फॉर्च्युनरची किल्ली शशांकाला दिली गेल्याचा आरोप होता. या प्रकरणानंतर आता विरोधी पक्षांनी कडक कारवाई करावी अशी मागणी करत आंदोलनाची भूमिका घेतली. दुसरीकडे राष्ट्रवादीकडून अशा कोणत्याही बाबीची धारा दिला जाणार नाही असं म्हणत राष्ट्रवादीतून हगवणेची हकालपट्टी केल्याचं पत्र प्रसिद्ध झालं आणि दरम्यान राज्य महिला आयोगाने या प्रकरणाची दखल घेत चौकशीचे आदेश दिल्याचं महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी घेतले. वैष्णवीच्या सासऱ्याने तिला लग्नात तिला 51 तोळे सोनं आणि फॉर्च्युनर गाडी इतक्या महागड्या वस्तू दिल्या. पण हुंडा प्रतिबंधक कायद्यानुसार कुठल्याही अशा वस्तू देवाणघेवाण करणं गुन्हा आहे. हुंडाबळी कायदा घेण्यासाठी लोक प्रत्यक्ष हुंड्याची मागणी करत होते. पण काळानुसार हुंड्याचं स्वरूप बदलत चाललं. अनेक भागात वेगवेगळ्या पद्धतीनं हुंडा मागितला जातो. काही जण छुप्या पद्धतीनं हा हुंडा मागतात. लग्नानंतर हुंड्यासाठी छळ होत असल्याचे प्रकार समोर येतात.
कायदा अस्तित्वात येऊन हुंडाबळी का थांबत नाही याबद्दल स्त्री मुक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ज्योती मापसेकर यांनी तीन महत्त्वाची कारण सांगतात. त्या सांगतात, यामागचं पहिलं कारण म्हणजे अजूनही महिला समाजात असलेला दुय्यम दर्जा जबाबदार आहे. महिलेचा दर्जा जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत तो प्रकार घडत राहतील आणि याची काही उदाहरणं मापसेकर देतात. मुलगी अजून आई वडिलांच्या पश्चात आणि मालमत्तेचा हक्क मागत नाही. स्त्रीने वारसा हक्क मिळाला पाहिजे आणि या घटना कमी होतील. दुसरं म्हणजे आपल्या जातीत आपल्या गावाजवळ श्रेष्ठ असलेला मुलगा लग्नासाठी मिळावा अशी अपेक्षा असतात. मग तोच मुलगा त्याची किंमत ठरते आणि आई वडील ती द्यायलाही तयार होतात. पण त्याऐवजी मुलीला तिचा जोडीदार निवडण्याचे स्वातंत्र्य दिलं तर अशा घटना कमी होतील. पण दुर्दैवाने मुलीला तिचा जोडीदार निवडण्याचं स्वातंत्र्य नाही. पैशांची हवा आणि झटपट पैसा ही गोष्टीला कारणीभूत आहे. बायकोच्या माहेराहून मागितलं की झटपट पैसा मिळतो आणि तो नाही मिळाला की अशा घटना घडतात. दुसरं म्हणजे मुलगा चांगला हातातून जाईल अशी भीती असते. कोणी हुंडा घेत असेल तर सर्वात आधी मुलींना विरोध करायला पाहिजे. मुलगा गेला तर दुसरा गेला, हुंडा दिला तरच लग्न करणार नाही अशी भूमिका मुलींनी घ्यायला हवी. नीलम गोऱ्हे या महिलांच्या प्रश्नावर, हुंडाबळीच्या प्रश्नावर काम करतात. अजूनही हुंडाबळी हा प्रकार थांबत नाही त्यामागे नीलम गोऱ्हे यांनी सुद्धा समाजात मुलीला प्रतिष्ठा नाही हेच महत्त्वाचं कारण वाटतं. स्त्रीला एक व्यक्ती म्हणून स्वीकारत नाही तोपर्यंत या गोष्टी बंद होणार नाही. अजूनही समाजात तिला वैवाहिक दर्जावरून मान सन्मान दिला जातो. त्यामुळे मुली महिला आत्महत्या स्वीकारतात आणि एकटं राहायला तयार होत नाही. त्यामुळे अनोर किलिंगच्या हुंडाबळी अशा घटना घडतात. मुली सुशिक्षित आहेत आणि त्यांना कायदा माहीत असतो. एकटे राहायचं तर तिकडेचे तिकडे पृथ्वी इकडचे तिकडे होईल असं नाही, अशी भूमिका द्यायला हवी. नात्यात माता समझोता शक्य नाही हे समजल्यास मुलींनी एकटं राहण्याचं पाऊल उचलायला हवं. असले प्रकार थांबण्यासाठी मुलींनी बायकोला घरगडी म्हणून न बघता सगळ्या जबाबदाऱ्या दोघांच्या आहेत असं समजून वागलं पाहिजे. तसेच सासू सासऱ्यांसुद्धा सुनेला पैशाची मशीन समजू नये आणि मुलीच्या पाठीमागे भक्कम उभे राहणारे आई वडील, भाऊ समाजात तयार होत नाही तोपर्यंत अशा घटना घडत राहील. महिलांच्या हक्कासाठी लढणाऱ्या आणि सामाजिक कार्यकर्ता रूपा कुलकर्णी यांना देखील मुलींचा आणि बाईचा दुय्यमपणाचा दर्जा हेच महत्त्वाचं कारण वाटतं. त्या म्हणतात, आपला समाज आणखीन मागे चालला. समाज मागे जात असेल तर बाईचं स्थानसुद्धा निकृष्ट जातं. तिला त्याच घाणेरड्या मानसिकतेतून बघितलं जातं. त्यामुळे असल्या हुंडेबळीचे प्रकार घडतात. बाईचा दुय्यमपणाला टीव्हीवरील मालिका देखील जबाबदार आहेत अशी कुलकर्णी यांना वाटतं. त्या म्हणतात, प्रत्येक टीव्ही मालिकेतील बाई ही दागिन्यांनी सजवलेली दाखवली जाते. तिनं दागिन्यात राहणं, नटणं, बाईची प्रतिमा तयार केली जाते. त्या स्वरूपात तिला बघितलं जातं. आहे आणि या मालिकेतून खंबरपणे लैला ती दाखवली जात नाही. त्यामधून प्रबोधन होईल. हुंड्यांचं बदलतं स्वरूप. लग्नात दोन पक्षात होणारी देवाणघेवाण, ती पैशाच्या स्वरूपात असो की वस्तूच्या, तो हुंडा असतो. पण या हुंड्याचं स्वरूप काळानुसार बदलत चाललंय. हल्ली तुमच्या आणि आमच्या मुलीचा खर्च बघा, तुम्ही मुलीला सजवा असं बोलून अप्रत्यक्षपणे हुंडा मागितला जातो. तर काही ठिकाणी आम्हाला काहीच नको, तुमच्या मुलीला स्वखुशीनं जे द्यायचं ते द्या, अशा सोप्या पद्धतीनं हुंडा मागितला जातो. नगलं ग्रँड व्हावं आणि फक्त खर्च मुलीच्या आईवडिलांनी करावा अशी मागणी केली जाते. सर्व प्रकार हुंडा प्रकरणात मोडतात. सध्याच्या काळात ग्रँड लग्न करून आपल्या मुलीची संसाराच्या बैलगाड्या महागड्या वस्तू देण्याची पद्धत सुरू झाली आहे. याबद्दल ज्योती मासुळकर म्हणतात, आता दोन्ही पक्ष मोठ्या प्रमाणात पैसा आले की यामध्ये खर्च करतात. मेहंदी, हळद, संगीत असले कार्यक्रम करून लग्न 5-5 दिवसाचं होतं. मुलींनासुद्धा पैशाची पर्वा न करता मौजमजा करायची असते. त्यामुळे भक्कम पैसा आहे तो गाजावाजा करत लग्नात करतात आणि श्रीमंत लोकांचं अनुकरण इतर लोक करतात. लग्नासाठी सांगितलेले प्रकार पूर्व अट हा हुंडा असते आणि मुलींना या तिच्या घरच्यांनासुद्धा समजायला पाहिजे. तसेच मुलांनीसुद्धा हुंडा घेणार नाही असं सांगायला पाहिजे. निम्मा निम्मा खर्च करून लग्न करण्याची पद्धत योग्य आहे. तर रुपा कुलकर्णी असे ग्रँड लग्न आणि भेटवस्तू देणाऱ्या मुलींच्या आईवडिलांना जबाबदार धरतात. त्या म्हणतात, मुलीचं लग्न असलं की तिला काय गिफ्ट द्यायचं आहे ते एक एक जण वाटून घेतात. एक जण म्हणतो फ्रीज देतो, दुसरा म्हणतो स्कूटर देतो, पण सगळ्यामध्ये दोष मुलीवाल्याला आहे. त्यांना या सवयी बिघडल्या आहेत. त्यांना भेटवस्तूच्या रूपात मुली गिफ्ट देऊन परंपरा निर्माण केल्या आहेत. थाटामाटात लग्न करण्याच्या समाजाचा दबाव जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत असल्या गोष्टी होतील असं नीलम गोऱ्हे यांना वाटतं. त्या म्हणतात, पीडितेला सोडून तर खंत कोणालाच वाटत नाही आणि कायद्याच्या पायमल्ली करणं आणि लग्नात एक पक्षानं दुसऱ्या पक्षाकडून पैसे, भेटवस्तू आणि संपत्तीचं प्रदर्शन करणं यात लोकांना गर्व वाटतो आणि मुलीच्या मनात देखील प्रचंड प्रचंड उदात्तीकरण झालेलं आहे. आपलं लग्न थाटामाटात व्हावं, पण प्रत्येकच मुलगी अशी नसते. काही आईवडिलांचा विचार करणाऱ्या पण असतात. लग्न हे सध्या साध्या पद्धतीने झालं की समाजातून देखील थाटामाटात लग्न करायचं आहे. हा दबाव कमी झाला तर आईवडिलांना निम्म्या सहजा सहज सुटतील.